अक्कलकोटमधील दहावीचा गणिताचा पेपर रात्री उशिरा म्हणजेच 9:45 वाजता कस्टडीत आल्याने RPI पक्षाच्या वतीने संशय व्यक्त करण्यात आला आहे.
सध्या अक्कलकोट तालुक्यात दहावीचा पेपर सुरू आहे. दिनांक 7 मार्च शुक्रवार रोजी दहावीचा गणिताचा पेपर 1:30 वाजता संपला. तर पेपर संपल्यानंतर 2 तासाच्या आत सुरक्षित कस्टडीला पोहोचला पाहिजे असं असताना रात्री उशिरा का पोचला याची सखोल चौकशी करण्याची मागणी रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम साहेब यांना अक्कलकोट येथील दिनांक 7 रोजी शुक्रवारी दहावीचा गणित भाग 2 पेपर होता. त्या दिवशी 11 ते 1:30 पेपर असताना पेपर कस्टडीमध्ये 1 ते 2 तासामध्ये त्या ठिकाणी जमा व्हायला पाहिजे होतं. तसं न करता रात्री 8:45 वाजता एक खाजगी रिक्षाने त्या ठिकाणी पेपर आणून पंचायत समितीच्या कस्टडीमध्ये जमा करण्यात आलेला आहे. ह्या एवढे 5-5 तास 7-7 तास हे पेपर कुठे गेले होते आणि पेपर हे दुसरे बदलून तर लिहिले नाहीत का, असा आरोप आमचं या संबंधित अधिकारावरती आहे. आणि तात्काळ जे आपले तिथले गट शिक्षण अधिकारी असतील त्यांचं चौकशी करून त्यांच्यावरती बडतर्फाची कारवाई करण्यात यावं.
पूर्वी 10वी व 12वीच्या पेपरची कस्टडी गेल्या अनेक वर्षांपासून श्री शहाजी हायस्कूल अक्कलकोट या ठिकाणी होती. याच वर्षी हे कस्टडीचं ठिकाण बदलून स्थळ बदल करून पंचायत समिती अक्कलकोट इथल्या सभापती कार्यालयात आणण्यात आलं. अनेक वर्षांपासून शहाजी प्रशालेत कार्यरत असलेली कस्टडी कार्यालय बदलण्याचं कारण काय, याचा उद्देश काय आहे, हे कृत्य संशयास्पद आहे. शुक्रवारी 7 मार्च 2025 रोजीचा गणिताचा पेपर नंबर 2 हा 11 ते 1:30 या वेळेत होता. पेपर संपल्यानंतर 2 ते 2:30 या वेळेत पेपर गोळा करण्यासाठी कस्टडी ऑफिस पंचायत समिती अक्कलकोट इथं येण्याचं अत्यंत गरजेचं होतं. तसं न होता पेपर कुठं जमा केले कळलं नाही. तब्बल रात्री 8:45 वाजता एका रिक्षातून पेपर उतरवत होते. त्या ठिकाणी संबंधित अधिकारी सुद्धा उपस्थित नव्हते. बोर्डाच्या पेपरकडे एवढं दुर्लक्ष करणारे अधिकारी कोण आहेत असं चौकशी केली असता हे काम अक्कलकोटचे प्रभारी गट शिक्षण अधिकारी प्रशांत आरबाळे यांनी केलं आहे असं कळलं. पेपर संपल्यानंतर रात्री 8:45 पर्यंत पेपर कुठं होते हे कुणीही सांगण्यास तयार नाही. पेपर कस्टडीत आल्यानंतर ते सील बंद करायचे असतात. तसं न होता कुठेतरी बाहेर सील करून कस्टडीला रात्री 8:45 वाजता खाजगी रिक्षातून पेपर आणले आणि रोजचा पेपर असाच होत आहे का हा पंचायत समितीतील CCTV footage check करून बघणं अति आवश्यक आहे. या प्रकारे सरकारी कामात दुर्लक्ष करणारे विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणारे प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांची सखोल चौकशी करून त्यांना बडतर्फ करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान प्रभारी गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबाळे यांनी प्रभारी गट शिक्षणाधिकारी म्हणून पदभार घेतल्यापासून ते वादग्रस्त ठरले आहेत. अशा निष्क्रिय आणि दुर्लक्षित अधिकाऱ्याला घरचा रस्ता दाखवावा असं RPI Athawale गटाचे अक्कलकोट तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी संबंधित शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केलं आहे.
याप्रसंगी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष सेदप्पा झळकी, युवक तालुका उपाध्यक्ष कृष्णा दोडमनी, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, आंदेवाडी ज शाखाध्यक्ष रमेश धोडमनी सह इतर पदाधिकारी उपस्थित होते.